दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी तालुक्यात आज आग लागण्याच्या दोन वेगवेगळ्या घटनांनी चांगलीच खळबळ माजली. सुदैवाने दोन्ही घटनांमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर झाले. पहिली घटना मध्यरात्रीच्या सुमारास घडली. घोटी सिन्नर महामार्गावरील पिंपळगाव मोर येथे कॉईल वाहून नेणाऱ्या ट्रकला अचानक आग लागली आणि शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. ट्रक चालकाने प्रसंगावधान राखून तात्काळ ट्रक रस्त्याच्या कडेला लावला, ज्यामुळे मोठा अनर्थ टळला. आग पसरल्यानंतर ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, मात्र सुदैवाने चालक सुरक्षित राहिला. या घटनेची माहिती मिळताच टोलनाका आणि इगतपुरी अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तब्बल एक तासाच्या अथक प्रयत्नांनंतर आग आटोक्यात आणण्यात यश मिळवले. दुसरी घटना आज सकाळी सात वाजता इगतपुरी शहरातील खालची पेठ परिसरात घडली. कयूम शेख यांच्या भंगार आणि सायकलच्या दुकानाला अचानक आग लागली. या आगीत दुकानातील सायकली, टायर आणि इतर सामग्री जळून खाक झाले. स्थानिक नागरिक आणि इगतपुरी नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे अर्ध्या तासात आग आटोक्यात आली. आग विझवल्यामुळे परिसरात अधिक हानी टळली, मात्र या घटनेत दुकानाचे मोठे नुकसान झाले आहे. दोन्ही घटनांमध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु मालमत्तेचे मोठे नुकसान झाले आहे. या आगीच्या घटनांनी परिसरात चिंतेचे वातावरण निर्माण केले असून प्रशासनाने तात्काळ कारवाई केल्यामुळे मोठा अनर्थ टळला. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.